संध्याकाळी 5 वाजता LTT Kochuveli Garib Rath एक्सप्रेसने आम्ही मुंबईवरून निघालो. सर्व सोयीसुविधायुक्त ट्रेनमधून प्रवास उत्तम झाला. दुसऱ्या दिवशी 2 तास उशिरा ट्रेन एर्नाकुलम नॉर्थ रेल्वे स्टेशनला पोहोचल्याने त्या दिवशी फिरता मात्र आले नाही.
संध्याकाळचे 9 वाजले आहेत. केरला ट्रिप डे 1. आपण आलो आहोत हॉटेलमध्ये. 2 दिवस आपला गरीबरथमधनं प्रवास होता आणि जवळपास जो 24 तासाचा प्रवास होता आपला, तो 26 तासाचा आपला प्रवास झाला. त्याच्यामुळे जास्त कंटाळा पण आला आहे आणि मागचे 2 दिवस आम्ही व्यवस्थित खाल्लं पण नाही आहे. सो आता इकडे आल्याच्यानंतर आपल्याला आता डिनरसाठी जायचं आहे.
डिनरवेळी अरिप्पामध्ये ऑथेंटिक केरला फूड उपलब्ध नसल्याने पंजाबी स्टाईल भाजी, पुट्टू व इडियप्पमवर समाधान मानावे लागले.
काल आपण ट्रॅव्हल करून आलो होतो, त्याच्यामुळे काल आपल्याला जास्त काही एक्सप्लोअर करता नाही आलं. त्याच्यामुळे आज आपण लवकर दिवसाची सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी आपण जाणार आहोत एर्नाकुलम शिव टेम्पलमध्ये, जे इकडचं एक जुनं टेम्पल आहे. सकाळी 6 वाजले, त्याच्यामुळे लवकर तिकडे जाऊया आधी, कारण नंतर आपली एक ट्रेन आहे ज्याने आपण जाणार आहोत Alleppey ला.
हॉटेलवरून उबेर ऑटोने आम्ही एर्नाकुलम शिवमंदिराकडे निघालो. या मंदिराच्या शांत परिसरात मन प्रसन्न झाले. परंतु नाश्ता झाल्यावर आम्ही एर्नाकुलम जंक्शन रेल्वे स्थानकावरून ट्रेनने Alleppey कडे निघालो. 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही Alleppey मध्ये पोहोचलो, पण इकडे एक वेगळेच ॲडव्हेंचर आमची वाट पाहत होते.
आपण आता बसलेलो आहोत फेरीमध्ये, जी गव्हर्नमेंटची फेरी असते. सो आता आपण इकडे का आहोत? आपली सुरुवात होणार होती आयडियली हॉटेलमधनं. तर सीन असा झाला की आम्ही Alleppey स्टेशनला उतरलो, तिकडनं आमची प्रीपेड ऑटो होती. मिसकम्युनिकेशन झालं, हॉटेलवाल्यांना असं वाटलं की आमच्या रूम या वेगळ्याकडे आहेत. त्याने आम्हाला भलत्याच ॲड्रेसवरती पाठवला आणि ऑटोवाल्यांनी आपण तिकडे लांब जरा ड्रॉप केलं. जवळपास जेट्टी होती, तो आम्ही तिकडे जाऊन थांबलो. त्याच्यानंतर हे जरा सॉर्ट झालं, त्याच्यामुळे मग तिकडनं त्या जेट्टीवरनं आम्ही आता एक बोट करून ॲक्च्युली Alleppey टाऊनमध्ये जे स्टेईंग प्लेस आहे तिथे आपण चाललेलो आहोत. अशी मजेशीर गोष्टी होत असतात, एस्पेशली जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करता आणि ज्या वेळेला लँग्वेज बॅरियर असतो त्यावेळेला अशा गोष्टी होण्याची जास्त शक्यता असते. पण ठीक आहे, अनप्रेडिक्टेबिलिटी किंवा जसं प्लॅनच्या हिशोबाने होत नाही त्याच्यामध्ये पण एक वेगळीच मजा असते. आम्ही विचार नाही केला होता की आपली डायरेक्ट बॅकवॉटरमधनं बोट राईडने सुरुवात होईल, पण Alleppey मध्ये सुरुवात तशीच झालेली आहे. सो बघू हे पुढचे 2-3 दिवस कसे ठरतात आपल्यासाठी.
या 6 रुपयाच्या गव्हर्नमेंट बोटच्या प्रवासाने केरळच्या जगविख्यात बॅकवॉटरची तोंड ओळख आम्हाला करून दिली. हॉटेलमध्ये फ्रेश झाल्यावर पारंपरिक स्नॅक्सवर ताव मारून आम्ही Alleppey गव्हर्नमेंट बस डेपोमधून अंबळपुशाला जाणाऱ्या बसने 40 मिनिटाच्या प्रवासानंतर श्रीकृष्ण स्वामी मंदिरात पोहोचलो. यानंतर फ्रेश नारळ पाणी पिऊन आम्ही बसने Alleppey मध्ये परतलो. Alleppey मधील साईटसीइंगमध्ये लोकल बसमार्फत आम्ही चर्च पाहिल्यावर रात्री मार्केटजवळील राजा राजेश्वरी मंदिराला भेट दिली. यानंतर येथील प्रसिद्ध हॅलाईस या रेस्टॉरंटमधील केरला स्टाईल बिर्याणी खाऊन आम्ही आपल्या दिवसाची सांगता केली. दिवस 3ला बॅकवॉटर एक्सप्लोर करण्यासाठी आम्ही Alleppey फेरी टर्मिनल्सवरून कैनागिरीला जाणाऱ्या गव्हर्नमेंट बोटमध्ये बसलो. वाटेत स्नेक बोट नेहरू कप शर्यतीची तयारी देखील नजरेस पडली.
आता आपण आहोत Alleppeyच्या बॅकवॉटर्समध्ये आणि जर तुम्हाला Alleppeyचे बॅकवॉटर कव्हर करायचे असतील बजेट फ्रेंडली वेमध्ये तर तुम्हाला गव्हर्नमेंट फेरी बोट असतात तिथे, त्याने तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असणार आहे. कारण या गव्हर्नमेंट फेरी बोटची कॉस्टिंग ही खूप कमी असते. म्हणजे जर तुम्हाला लोअर डेक किंवा नॉर्मल फेरी असेल तर ती 12 रुपयामध्ये तुम्हाला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी सोडू शकते. मिनिमम 6 रुपये आहेत. आता जो रूट आम्ही कव्हर करत आहोत तिथे 12 रुपये तिकीट आहे. वाईल फॉर अप्पर डेक he cost आहे 60 रुपये. त्याच्यामुळे खूप साऱ्या टुरिस्ट लोकांसाठी अप्पर डेकवरनं ट्रॅव्हल करणे खूप छान आहे, कारण एकतर गर्दी कमी असते, कारण लोकल हे लोक लोअर डेकवरनं जातात, कारण 12 रुपयाची तिकीट आहे तर वरती 60 रुपयाचा, तर 5 पट पैसे देण्यामध्ये काही सेन्स नाही आहे आणि त्यांच्यासाठी हे नेहमीच आहे व्ह्यू. त्याच्यासाठी ते लोक खालूनच ट्रॅव्हल करतात लोअर डेकवरनं. आणि जर तुम्ही टुरिस्ट असाल तर तुम्ही बजेट फ्रेंडली वेमध्ये अप्पर डेकवरनं ट्रॅव्हल करू शकता. 60 रुपये जरी जास्त असले त्यातल्या त्यातमध्ये, पण जर तुम्ही बाकीचे अल्टरनेटिव्ह जे आहेत त्याच्यासोबत कम्पेअर कराल तर खूप फरक आहे. कारण हाऊस बोट जे आहेत किंवा ज्या शिकारा बोट आहेत त्याची कॉस्टिंग जवळपास काही हजारांमध्ये जाते. सेम एक्सपिरियन्स घेऊ शकता, सेम बॅकवॉटर्समध्ये तुम्ही जाऊ शकता आणि खूप बजेट फ्रेंडली वेमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. पुढे जाऊन आपल्याला राईस फील्ड दिसणार आहेत, म्हणजे भाताची शेती दिसणार आहे. आणि कारण याच एरियामध्ये कुट्टनाड म्हणून आहे, ज्याला राईस बोल ऑफ केरला बोलतात, कारण तिकडे खूप जास्त भाताची शेती आहे. तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो, कारण हे तुम्हाला समजेल हे कसं असतं. जसे आपल्याकडे बस असते तसाच हा प्रकार आहे, जिथे वेगवेगळे स्टॉप असतात आणि प्रत्येक स्टॉपच्या इकडे जर कोणी उतरणार असेल किंवा चढणार असेल आणि त्यांना असं दिसलं तर ते लोकं तिकडे नेतात आणि ती बोटवरती थांबवतात, म्हणजे त्या जेट्टीवरती बोटला थांबवतात. नाहीतर मग हे असे सरळच निघून जातात. तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो पुढचा. तर हा असा व्ह्यू आहे. आणि जर तो लेफ्ट हँड साईडला जे तुम्ही आता बघत आहात हे ठिकाण, ते आहे जेट्टी किंवा स्टॉपसारखा. आणि या अशा बॅकवॉटरमधनं तुम्ही ट्रॅव्हल करू शकता केरलामध्ये, तेही अगदी बजेट फ्रेंडली रेट्समध्ये. त्याच्यामुळे नक्की फिरा, फॅमिली ट्रिप असेल किंवा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत फिरणार असाल, पण नक्की फिरा, कारण फिरणं हे तेवढं जास्त कॉस्टली नाही आहे. फक्त तुम्हाला ते शोधून काढायचं असणार आहे की ते गोष्ट करण्याचा स्वस्त आणि छान वे कुठला आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा एक लोकल एक्सपिरियन्स पण आहे. आता एक स्टॉप पण येतोय जवळपास, दाखवतो तुम्हाला. हे बघा, जसा हा एक स्टॉप आहे. आता बघू इकडे कोणी चढतंय का उतरतंय, असं वाटत तर नाही आहे, कारण स्पीड काय स्लो डाऊन नाही केली आहे. सो असा टाईपचा स्टॉप आहे, उतरणारं कोणी दिसत नाही आहे.
ही बोट Alleppeyच्या आतील भागामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी लाईफलाईन आहे, ज्याच्या साहाय्याने ते शाळा, कॉलेज, मार्केट व इतर कामाच्या ठिकाणी प्रवास करतात. परतीच्या प्रवासात आम्हाला लांबवर पसरलेल्या भाताची शेतीही पाहता आली. 120 रुपये प्रति माणसी या खर्चात अप्पर डेकवरून आम्ही तब्बल 2 ते 3 तास बॅकवॉटर्समध्ये फिरलो.
रात्रीचे 9:30 वाजलेत आणि यासारखी शांतता तुम्हाला साऊथमध्ये आल्यावरती बघायला मिळते, कारण ऑलमोस्ट सगळंच 9 वगैरेपर्यंत बंद होतं. मेन मेन बाजारपेठा ज्या असतात त्या पण एक 8-9च्या नंतर सगळे शॉप बंद होऊन जातात आणि आतमधल्या गल्ल्या तर अशा सुमसान दिसतात. त्यामुळे जर कधी प्लॅन करत असाल एस्पेशली ट्रिप, तर जरा लवकरच तुमचा आवरा जेवणाचं वगैरे.
दिवस 4मध्ये सकाळी चेकआउट करण्याआधी थोडा वेळ होता, जो सत्कारणी लावण्यासाठी आम्ही एक शेवटची बॅकवॉटर राईड करायचे ठरवले. Alleppey फेरी टर्मिनल्सवरून लोअर डेक असलेल्या बोटने आम्ही निघालो, ज्याचे तिकीट होते फक्त 16 रुपये. यावेळी शांतपणे Alleppeyच्या बॅकवॉटर्सना आम्ही डोळ्यात साठवत होतो. जवळपास हायवे नसल्याने मध्ये उतरणे शक्य नव्हते. शेवटी 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही शेवटच्या स्थानकावर उतरलो. सुदैवाने लवकरच आम्हाला Alleppeyला जाणारी बस मिळाल्याने वेळेत आम्ही हॉटेलवरून चेकआउट करू शकलो.
उद्या आपली ट्रेन आहे, ज्याच्याने आपण Kochi ला जाणार आहोत. त्याच्यामुळे आपण जे स्टे बघितलेलं आहे ते एकदम स्टेशनवरतीच आहे. ते रेलव्ह्यू म्हणून त्या हॉटेलचं नाव आहे. आपल्याला sea food especially meals try करायचे आहेत, कारण इकडे आपण आल्याच्यानंतर आपण हे एक ऑब्झर्व केलं, जे मील्सचे टायमिंग आहे ते दुपारी 12 ते 3पर्यंतच असतात. त्याच्यामुळे आपण आता जाऊन फिश मील ट्राय करणार आहोत.
अखेरीस ऑथेंटिक फिश थालीचा आस्वाद घेऊन आम्ही Alleppey लाईट हाऊसच्या दिशेने निघालो. 1862मध्ये बांधलेले हे लाईट हाऊस मी आजतागायत पाहिलेल्या लाईट हाऊसपैकी सर्वात मोठे होते. लाईट हाऊसच्या आतमधील स्पायरल जिने दमछाक करणारे असले तरी वरून दिसणारे दृश्य पाहिल्यावर थकवा हा क्षणार्धात नाहीसा होतो. लाईट हाऊसच्या खाली एक छोटेखानी गार्डन व म्युझियम देखील आहे. येथून जवळच Alleppey बीचमध्ये फेसाळणाऱ्या लाटा व सनसेट पाहत आम्ही छान वेळ घालवला व रात्री बीचच्या जवळील शॅक्समध्ये डिनर करून हॉटेलवर परतलो. Alleppey वरून Kochi ला जाणारी आमची रिझर्वेशनची ट्रेन कॅन्सल झाल्याने अनरिझर्व्ड पॅसेंजरने आम्हाला प्रवास करायला लागणार होता. सुदैवाने या ट्रेनमध्ये गर्दी नसल्याने प्रवासात जास्त त्रास झाला नाही. Kochi मध्ये हॉटेलवर पोहोचल्यावर फ्रेश होऊन आम्ही Fort Kochi एक्सप्लोर करायला निघालो. वॉटर मेट्रोमधला प्रवास हा खूप सुंदर व आरामदायक होता. याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये फोर्ट Kochi च्या जवळ आम्हाला चायनीज फिशिंग नेटही पाहता आले. Fort Kochi water metro railway स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आम्ही वळालो काशी आर्ट कॅफेमध्ये. पूर्ण Kochi मध्ये तुम्हाला यासारखे विविध आर्ट कॅफे पाहता येतील. यासारख्या कॅफेंची वाईब ही कमाल असली तरी खिशाला ते थोडे खर्चिक देखील आहेत. यानंतर फोर्ट Kochi मधील साईटसीइंगमध्ये आम्ही Santa Cruz Cathedral, Chinese fishing net, Vasco da Gama Square, Saint Francis Church यासारखी ठिकाणे पाहिली. येथे तुम्हाला शॉपिंग देखील करता येते आणि यासारखे सुविनियर्स देखील तुम्ही येथून घेऊ शकता. याच्यानंतर उबेर ऑटोने आम्ही पोहोचलो मॅटनचेरी पॅलेसला, ज्याच्या जवळच ज्युइश टाउन व सिनेगॉग देखील आहे. या पूर्ण भागात फिरताना आपण एका वेगळ्याच देशात आणि काळात असल्याचा भास होतो. दिवसभर Fort Kochi एक्सप्लोर केल्यावर वॉटर मेट्रोने आम्ही एर्नाकुलमला जायला निघालो. संध्याकाळच्या वेळी येथून आम्हाला रंगाची कमाल उधळण पाहता आली. एर्नाकुलमला पोहोचल्यानंतर लोकल मार्केटमध्ये आम्ही तेथील मसाले व चिप्स यांची शॉपिंग केली. दुसऱ्या दिवशी आमची मुंबईला जाणारी ट्रेन होती, ज्यामध्ये आम्ही आपल्यासोबत घेऊन चाललो होतो आठवणीचा एक बस्ता, ज्यामध्ये लोकल केरळ फिरण्याचा अनुभव आणि खूप साऱ्या आठवणी होत्या.